नमस्कार मंडळी, जर तुम्हाला नथ बनवायला शिकायचं असेल तर मी तुमच्यासाठी एक नथीचा छानसा ट्युटोरियल घेऊन आले. त्याच्यामध्ये छान प्रकारचे नथ तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी इथे दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये राऊंड पर्ल्स आहेत, ओव्हल शेपमध्ये एटीन गेजची वायर आहे, थर्टीन गेजची वायर आहे. तर आपण ही एटीन गेजची वायर घेतलेली आहे, आपण ती हुक करून घेणार आहोत त्याला. आणि ती हुक केल्यानंतर आपण त्याला थोडासा राऊंड शेपमध्ये किंवा कर्व शेपमध्ये करून घेणार आहोत. तर तुम्हाला जर नथ बनवायला शिकायचं असेल तर ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये छान टिप्स मिळतील. मी याच्यामध्ये तुम्हाला छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. ही आपण बॉल पिन आहेत ते दोन्ही साईडला असतात, तर ते आपण मध्येतून कट करून घेतलेले आहेत. ह्या कुंदनमध्ये ते ओव्हल शेपमध्ये बॉल पिनमध्ये ओव्हल शेपचे पर्ल्स टाकून आपण ते एकत्र इन्सर्ट करून घेणार आहोत. तुम्ही नवीन शिकताय, नवीन शिकत असाल तर ते तुम्ही एकत्र न टाकता एक एक करून टाकून पण त्याला टक करू शकता आणि ते व्यवस्थित फिटिंग करू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर ते एक एक करूनच तुम्ही त्याच्यामध्ये ते टाकून घ्या आणि ते फिट करून घ्या. ते मागे एकत्र करून किंवा एक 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 करून त्याला पर्ल्सला राऊंडमध्ये त्याला बांधून घ्यायचं असतं. ते बांधून घेतल्यानंतर आपले जे एक्स्ट्राची तार येते त्या बॉलपेनची ती आपण नंतर एक्स्ट्राची जेवढी राहील तेवढी, पण आपलं आपण जेव्हा त्याला टक करतो तेव्हा त्याचे जो पिळलेला भाग असतो तो थोडा सोडून थोडा लांबून कट करून घ्यायचे, नाहीतर मग ते मोती सुट सुटू शकतात. तर ते सुटू नये त्याच्यासाठी थोडंसं लांब थोडंसं ठेवून ते कट करून घ्यायचं आणि ते घट्ट परत एकदा पिळून घ्यायचं की ते मोती जर कुठे लूज असेल तर ते घट्ट बसून जातील. आणि ते थोडंसं आतमधल्या साईडला, कुंदनच्या आतमधल्या साईडला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण तो एटी गेजची वायर कर्व करून घेतलेली ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे मोती आपण जे राऊंड शेपचे लावलेले आहेत ते आपण एक हाफ कर्वमध्ये किंवा हाफ सर्कलमध्ये लावून घेतलेले आहेत त्या कुंदनला. आणि दुसऱ्या साईडला आपण सिंगल पर्ल राऊंड पर्लमध्ये छोटे पर्ल्स राऊंड घे घेणार आहोत.
हे पर्ल्स आपण राऊंड शेपमध्ये, तर तुमच्या जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा त्या कुंदनच्या साईजप्रमाणे तुमची ती मोत्यांची क्वांटिटी किंवा मोत्यांची नंबर्स तुम्ही चेंज होऊ शकतात. तर मी क याच्यामध्ये सात ते आठ घेतलेले आहेत, तर तुमच्या याला कमी किंवा जास्त लागू शकतात. तर ते नेहमी हे घेताना नेहमी ते राऊंड केल्यानंतर दुसऱ्या साईडला त्या कुंदनमध्ये ते वायर घुसून व्यवस्थित खेचून टक करायचे आहे. जर तुम्ही तिथूनच पुढे काम करत राहिलात तर ते थोड्या वेळाने किंवा वापरल्यानंतर किंवा थोडं पुढे काम केल्यानंतर ते तुमचे मोती लूज पडू शकतात. ते पडू नये त्याच्यासाठी प्रॉपर दुसऱ्या साईडला ते खेचून तार व्यवस्थित खेचून घ्यायचे. त्याच्यानंतर जे जे राऊंड पर्ल लावलेले आहेत त्या दोन पर्ल्सच्या मध्ये जी तार राहते ती तिच्यामध्ये आपण एक एक तार राऊंडमध्ये बांधून घेणार आहोत. ती बांधून याच्यासाठी घ्यायची की ते मोती लूज पडू नये आणि त्या कुंदनमधून ते सटकू नये, त्याच्यासाठी ते व्यवस्थित बसून राहावे, त्याच्यासाठी ते मोती आपण त्याच्यामध्ये फिट करून घेणार आहोत. तर हे प्रत्येक मोतीच्या दोन मोत्यांच्या मध्ये आपण ते फिट केल्यानंतर हे असं दिसते. त्याच्यानंतर आपण जी तार एक्स्ट्रा राहिली त्याच्यामध्ये आपण पर्ल टाकून घेणार आहोत आणि खाली असं थोडा फ्लावर शेपमध्ये आपण त्याला लुक देणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पाच किंवा सहा तुम्हाला जसं मोठं हवं असेल, नथीची साईज जशी तुम्हाला मोठी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या खाली टाकून घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये सहा पर्ल्स टाकलेले आहेत. त्या पर्ल्सला व्यवस्थित शेप देऊन ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी ग्रीन कलरचा क्रिस्टल पर्ल टाकलेला आहे. तो मी नेहमी टाकताना जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही खाली त्या एटीन गेजच्या वायरमध्ये पण टाकू शकता, पण तसं न टाकता तुम्ही जी थर्टी गेजची वायर घेतलेली आहे त्याच्यामध्ये इन्सर्ट करून तो आपल्याला फिटिंग करून घ्यायचा आहे. का तर जर जेव्हा तुम्ही खालच्या वायरमध्ये जर टाकलात तर तो मोती खालच्या साईडला निघून जातो आणि वर व्यवस्थित तो दिसत नाही. तो तो शेप व्यवस्थित दिसावा त्याच्यासाठी तो बाहेरच्या साईडून टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याला फिटिंग करून घ्यायचं त्या फ्लावरला. त्याच्यानंतर आपण खाली रेड कलरचा पर्ल टाकलेला आहे, तो व्यवस्थित फिटिंग करून घेतलेला आहे. आणि ते घेतल्यानंतर खालचं काम झाल्यानंतर आपण ती परत वायर वर ठेवून वरत वर त्याला व्यवस्थित फिटिंग करून घेणार आहोत. त्याच्यानंतर मध्ये जे कुंदन आणि तो ग्रीन कलरचा जो क्रिस्टल फॉल फूल केलेला आहे तर त्या दोघांच्यामध्ये आपण थोडे घुंगरूवाले लटकन थोडेसे किंवा मोती बोलू शकता तुम्ही त्याला, ते टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर ते व्यवस्थित मागे फिट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे जर कुठे तुम्हाला वाटत असेल की लूज आहेत मोती तर तिथे एक राऊंड शेपमध्ये फिटिंगमध्ये तुम्ही ती तार गुंडाळून घेऊ शकता. ती गुंडाळल्यानंतर ती खाली रेड कलरच्या ह्याच्यानंतर जी एक्स्ट्राची राहिलेली असते ती गुंडाळत खाली राऊंड शेपमध्ये स्प्रिंग टाईप आपण करून घेणार आहोत. आणि ती नंतर सु शेवटला आपण त्याला परत एक हुक करून घेणार आहोत. तर ही आपली अशी झाली छानशी अशी नथ. जर तुम्हाला ती आवड आवडली असेल आणि अशाच जर तुम्हाला अशा प्रकारची ज्वेलरी, हँडमेड ज्वेलरी शिकायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर तुमच्या तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगू शकता. तुम्हाला जर हँडमेड ज्वेलरी विकत घ्यायची असेल तरी पण आपल्या इथे ती अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, छानशी नथ, अशी गौराई नथ आपली तयार झालेली, ती आपण नऊवारी साडीवर खूप छान उठून दिसते.